जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आपण आता सर्व शेतकरी बांधव ही पीक पाहणी करत आहोत, परंतु पेरा लावताना आपल्याला भरपूर अशा प्रमाणात समस्या येत आहेत. तर मित्रांनो, या समस्येवर मी आजचा एक व्हिडिओ बनवत आहे आणि या व्हिडिओमध्ये आपल्याला लाईव्ह प्रूफमध्ये पेरा कसा लावायचा या आणि तो यशस्वीरित्या कशा प्रकारे लावायचा या संदर्भात मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. हा व्हिडिओ पाहण्या अगोदर आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. आता मी काही शेतकऱ्यांच्या आलेल्या कमेंट तुम्हाला मी वाचून दाखवतो आणि तुम्हाला यानंतर व्हिडिओवरचे आपल्याला ई पीक पाहणी कशा प्रकारे यशस्वीरित्या करायची याबद्दलची माहिती सांगतो. आतापर्यंत आपल्या ई पीक पाहणी ॲपच्या व्हिडिओमध्ये आलेल्या कमेंटचे समस्या या व्हिडिओच्या मार्फत आपण सोल्युशन सांगणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तुम्हाला मी एक ट्रिक सांगतो, त्या टाईमलाच फक्त जाऊन आपण पेरा लावा, आपला पेरा यशस्वीरित्या लागेल. मित्रांनो, आता आपण हा व्हिडिओ पाहत असाल तर या व्हिडिओच्या वरी टाईम पहा. मी पाच वाजून एकोणसाठ मिनिटाला मी माझ्या शेतात जाऊन पेरा लावण्याचा प्रयत्न करत होतो. तर पेरा लावताना कुठल्याही प्रकारची समस्या आलेली नाही. जर आपण अगोदर ई पीक पाहणी ॲप जर लॉग इन केली असेल आणि त्या ॲपला आपण एकदा डिलीट करा, डिलीट केल्याच्या नंतर पुन्हा नोंदणी करा, शेतकरी नोंदणी शेतकरी नोंदणी करा, यशस्वीरित्या करून घ्या आणि आपल्या पीक माहिती नोंदवा. आपल्याला पिकाची माहिती ई पीक पाहणी करता येत नसेल तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ अपलोड करण्यात आलेला आहे, तो व्हिडिओ पहा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व कमेंट बॉक्समध्ये देतो. आणि आपल्याला अजून देखील काही समस्या येत असतील तर आपण या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्या समस्याचे निराकरण करण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो मित्रांनो आपण सकाळी सहा वाजता आपल्या शेतात जा, कंप्लीट सहा वाजता आपल्या शेतात जा आणि आपल्या जो गट आहे त्या गटाच्या धुऱ्यावर म्हणजे खट्टाला जरी उभे राहिल्या तरी आपला पेरा यशस्वीरित्या लागतो. तर मी आज आज आणि काल अशा प्रकारे घरचे माझ्या पेरे लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण सर्वांनी सकाळी सहा ते सातच्या दरम्यान आपण आपल्या शेतात जाऊन पेरा लावण्याचा प्रयत्न करा. हे पहा मित्रांनो, अशा प्रकारे आपली पिकाची माहिती साठवली व अपलोड झाली. अशा प्रकारे आपल्याला डॅशबोर्ड दाखवेल आणि गावाची माहिती पहा या ऑप्शनमध्ये जाऊन आपला पेरा लागला की नाही हे चेक करून घ्या. अशा प्रकारे हा व्हिडिओ आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडल्यास आपण या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला इथे व्हिडिओला थांबूया आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन माहितीच्या व्हिडिओमध्ये.